तर मित्रांनो, हा लावतोय किटकॅट हातामध्ये म्हणतोय, पण हातामधून कसा लावतोय? <laughs> आता म्हणता हातात. बाई, लगेच संपला. अजून एक लावचं.
पाव किलो वाटी हे नेऊ करूया कणके.
तर बघितलं सायराचं तोंड बघा. ए बाई, बघला ना, खरा खरा हातावर इलेला ना. फायनली लावून झालेला आहे किटकॅट. ही बघा काकी आली, पण ते नेतात, पाऊस आलाय त्यामुळे. आणि तर तुम्हाला हातात घेऊन कसा वाटला किटकॅट कमेंट करून सांगा. चला, बाय बाय.